समाजाप्रती असलेली जबाबदारी ओळखून आम्ही आज हे साहित्य सामुग्री व आमची टीम तिथं मुंबईमध्ये रवाना होत आहे.
रोजचा 2000 लोकांना चालू जेवण खाणं असेल, जोपर्यंत ते आंदोलन आहे तोपर्यंत ते अविरतपणे चालू असेल. मनोज जरांगे यांनी आझाद मैदान येथे बेमुदत आमरण उपोषण जे आरंभलेलं आहे त्यासाठी आम्ही आमच्या या सगळ्यांच्या वतीनं अन्नधान्य पाठवत आहोत. तिथं आम्ही लंगर चालू करत आहोत. रोजचा 2000 लोकांना चालू जेवण खाणं असेल, जोपर्यंत ते आंदोलन आहे तोपर्यंत ते अविरतपणे चालू असेल, यासाठी कॅप्टन उत्तम पाटील यांनी पुढाकार घेऊन याचा आपली जबाबदारी आहे असं समजून एक कार्य केलेलं आहे. याच्या लोकांनी याच्यासाठी मदत केलेली आहे आणि पूर्ण ग्रामस्थांनी प्रत्येकाला जसं जमेल तसं त्यांनी मदत करून हा आम्ही आमची जबाबदारी म्हणून पाठवत आहोत.
किती आहे?
4 टन साहित्य आहे आणि ते कंटिन्युटी पुरवलं जाईल. हे संपलं की परत जोपर्यंत आंदोलन चालू आहे तोपर्यंत तिथं आमचा हा लंगर चालू असेल.
नमस्कार. आज आम्ही शिंगणापूर येथील सकल मराठा समाज अयोध्या फाउंडेशन जरांगे साहेबांनी गेले 3 दिवस जे मुंबई इथं अनशन उपोषण सुरू केलेलं आहे, त्यामध्ये मराठी बांधव असंख्य आणि मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. तर त्यांच्यासाठी 2000 लोकांच्यासाठी आम्ही आझाद मैदानच्या नजदीक एक 24 तास लंगर सुरू करतोय, जेणेकरून मराठा बांधव असतील, इतर समाजातील बांधव जे त्या उपोषणामध्ये सामील आहेत त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून एक जबाबदारी ही आमची समाजाप्रती असलेली जबाबदारी ओळखून आम्ही आज हे साहित्य सामुग्री व आमची टीम तिथं मुंबईमध्ये रवाना होत आहे.
एक मराठा, एक मराठा,
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.